चला वाजूल.
आणलं तर ठमय म्हणते. अरे ते अशूच फोन येऊ राहिला बाबा घडी घडी. हा आशू पाटोळे पसा आम्हाला दे म्हणे, आडालसो सोडायला आम्हाला दे म्हणे धरून. म्हणलं विचारीन, म्हणलं त्याला काय म्हणतो, सांगतो म्हणतो नंतर. हा, आम्हाला सोडायला दे म्हणे. बाब्या आवाज किती खतरनाक मार रे ते. ओके बाबा, पकड रे. ऐ अगडपती गेले.
नाही, हे आता आतमध्ये काही इकडे पॅक करेल फक्त हे इकडं पन्नी बरं.
बाब्या आवाज हो ना. डायरेक्ट मी काय म्हणतो, एका घाटे पण आवाज बंद केला त्याचा. बॅटरी दे.
एक घंट्यापासून आवाज सुरू आहे मामा.
बॅटरी लावा.
तुम्ही गेले की नाही? तुम्ही गेले नाही वर पहिले पाणी पाजून आणि संडासले चाललो खाली.
बॅटरी दे.
नाही, आता आपल्याला कुठं घ्यायचा का मैदानात कोणी?
बॅटरी लाव. तुम्ही बॅटरी तर द्या एकदा.
मोबाईलची बुवा आमच्याजवळ बॅटरी काय?
अरे हा, मग मोबाईलचीच पाहिजे. तसं वायफर दिसू राहिला ते.
ल्या हा रसला वायपर ना
कोणच
हम्म.
कोणाच आहे का?
घोणसच त्यांचे एवढा फुंकार आणि सारखी फुंकार सुरू आहे त्याची.
आवाज लय डेंजर मारला ते.
इथं ना असं येणार पुढं जरसा.
कोणाचं तर कोपरा आहे बोलतो.
हो, दोन्हीतून नाही एक आहे की आता हे बी म्हणते बोनसच म्हणून.
नाही, गोनाचे गोनाच. काय काढा ते तुम्ही?
नाही बोच तिकडून झाका नाही तिकडून.
दिसून नाही राहिला तो इथं. बॅटरी नाही दुसरी मोठी.
इथं आहे सरप, इथे मारा.
लांब आहे बा.
सरप इथे इथं.
मोठी बॅटरी काय को कोट्यावर?
ते तिकडे उघडू पाय मग.
काढायचा का?
साप काढू आपण, थांबा, तुम्ही टेन्शन नाही घेऊ.
त्या त्याच्या हिशोबानं उद्या.
याला झाकण आणायचं का?
तोंड बी पाहा लागेल त्याचं कोणी कोणतं.
भैया असं नाही उभी.
हा, तोंड डबल कसं ते शांत होणं महत्वाचं.
शांत होणं महत्वाचा विषय.
नाही
त्या हिशोबानं उद्या
सापाला गणित कसं राहते जेव्हा शांत झाला तर पकड्यात पकड्या नसतो.
वर असेल कोठे हो.
नाही का? त्याच्या हिशोबानं,
अरे आलोय आता.
त्या हिशोबानं उद्या ते.
नाही, तिकडं नाही.
तुम्ही काहीच नका सांगू त्या.
मोकळ्या जागेतच महत्वाचं आहे.
सौर्या गेला ना.
ते त्याच्या हिशोबानं उद्या फक्त.
संध्याकाळ.